शेतकरी कामगार पक्ष हा कार्यकर्ता घडवणारा एक कारखाना आहे. आता भाऊंच्या नंतर जयंत पाटील, मीनाक्षी पाटील अनेक कार्यकर्ते, सामान्य कार्यकर्ते तयार झाले. त्यात जयंतभाईंची सूनबाई या चिऊताई, आम्ही त्यांना चिऊताई आदराने बोलतो, कारण त्यांनी एक फार मोठी जबाबदारी भाईंच्या खांद्यावरती पेललेली आहे आणि ती म्हणजे शिक्षणाची. त्या PNPच्या कार्याध्यक्ष आहे. त्यांनी अभ्यास केला, लोकांचा अभ्यास केला, विद्यार्थ्यांचा अभ्यास केला आणि त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की ही मुलं मुली का येत नाही शाळेत, का मध्ये शाळा सोडतात. तर त्यांच्या लक्षात आलं की त्यांना जाण्या येण्याचा त्रास होतो आणि दुसरी गोष्ट, जाण्या येण्यामध्ये त्यांचा जो वेळ खर्च होतो तो वेळ वाचवण्यासाठी त्याने एक उपक्रम राबवला. रायगड जिल्ह्यामध्ये प्रथमच असा उपक्रम राबवणाऱ्या चिऊताई आहेत की ज्यांनी 40,000 सायकलींचं वाटप विद्यार्थिनींना केलं. हे फार मोठं मोलाचं कार्य आहे. कोरोना काळामध्ये जीवाची पर्वा न करता स्वतःला झोकून देऊन कोरोना काळामध्ये या चिऊताईंनी लोकांची जी जनसेवा केली ती अविस्मरणीय आहे. त्याचबरोबर लोकांचे संसार जे कोरोनामध्ये तुटलेले होते ते सांगण्याचं काम फार मोठं काम चिऊताईंनी त्या संसाराला लागणाऱ्या जीवनोपयोगी वस्तू त्यांच्या घरपोच केल्या. हे एक फार मोठं त्यांचं कार्य आहे.